दिनांक अठरा रोजी सायंकाळच्या सुमारास उपनगर इथं भीमश्री कविराज विजयराज पगारे यांच्या निवासस्थानी उत्साहवर्धक वातावरणात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पगारे दादांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी महामानवास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध पक्षातील मान्यवरांनी विजयराज पगारे यांनी केक कापताच भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अध्यक्षस्थानी राष्ट्रीय बहुजन सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत घोडेराव हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर भास्करराव म्हसराळे, रिपाई नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुभाष बोराडे, कवी अशोक भालेराव, प्रवक्ते अविनाश गायकवाड, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, सूरज पगारे साहेब, बहुउद्देशीय सामाजिक मंच सचिव रिपाई नेते किशोर गांगुर्डे, समाजसेवक रामदास गांगुर्डे, लोकराज्य न्यूज चॅनलचे संचालक पत्रकार रवींद्र जाधव, हरिभाऊ आढाव, रिपाई महिला नेत्या शोभाताई गांगुर्डे, कामगार नेते मिलिंद उनवणे, युवा नेते अविनाश उघडे, राज खैरनार, आशिष दानी, जावई पवार व गांगुर्डे, युवा नेते अमोल आढाव, चंद्रकांत पगारे, मनपा स्वच्छता निरीक्षक यांच्यासह महिला तसंच नातेवाईक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडके व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचे नेते, खर तर ज्यांनी म्हणजे जसं काकांना समजायला लागलं असेल तसं खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःच आयुष्य संपूर्ण आंबेडकरी चळवळीला खऱ्या अर्थाने समर्पित केलं. म्हणजे फक्त उपनगरच नव्हे तर तर उपनगर म्हणजे एक आंबेडकर आंबेडकरी चळवळीचा एक केंद्रबिंदू होता त्या काळी. म्हणजे त्यावेळी जेव्हा संघर्षाचा काळ होता, म्हणजे जो पंच्याहत्तर ऐंशीचा दरम्यानचा काळ होता, त्या काळात खऱ्या अर्थानं या लोकांनी खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीमध्ये स्वतःचं स्थान उभं केलं आणि समाजासाठी खऱ्या अर्थाने लढणारे नेते, समाजासाठी काम करणारे नेते म्हणून उदयास आले. हा संपूर्ण उपनगरमध्येच नव्हे तर या संपूर्ण नाशिक शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये विजयराज विजयराज पगारे काकांची स्वतःची ओळख आहे. आणि त्यांच्या खऱ्या अर्थानं मी काकांना एक या निमित्ताने सांगेन की काकांनी खऱ्या अर्थानं कदाचित संपत्ती कमी कमावली, परंतु लोकांचं प्रेम आणि मित्रपरिवार खऱ्या अर्थाने खूप मोठा कमावला. ही खऱ्या अर्थानं त्यांची डॉक्टर साहेब जमेची बाजू आहे.
दिवस त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा या कार्यक्रमाची ऊर्जा वाढवणारे या प्रभागाचे नगरसेवक देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
दिवसाचं शुभचिंतन कार्यक्रम आहे. ते आमचे मित्र भीम गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे सुभाष आपण आंबेडकरी चळवळीसाठी योगदान देत आहे ते म्हणजे आमचे मित्र. ते जरी रिटायर कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, जयंतीचे कार्यक्रम आपण सर्वांनी अनुभवले, त्यावेळेला आपल्याही लक्षात येईल की त्यांच्यामध्ये जी काही संघटन शक्तीची कला आहे.
आणि ह्या विषयाने आपण माणसं कसे एकमेकांनी जोडले पाहिजे हे तर निदान आपण ह्या अनुषंगाने आपण एकत्र येऊ. हो म्हटलं ठीक आहे, घोटाळे साहेबांना म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, करूया. तर जेव्हा माझी तब्येत बिघडली नाहीये म्हणून एक उदाहरण देतो, संपत्ती का कमवली नाहीये. हे टाटा बिर्ला सारखी माणसं जपा नाती जोडा, संपत्ती काही कामाची नाहीये. म्हणून प्रशांत भाऊ मी संपत्तीकडे लक्ष दिलं नाही, मी चळवळीकडे लक्ष दिलं, नातेवाईकाकडे लक्ष दिलं, माणसं जोडत गेलो, माणसं तोडले नाही. एक सर्वात महत्वाची गोष्ट देण्यासाठी ते आनंदाने उपस्थित झालात. सर्व कार्यकर्ते, बाचे बाची, सुना नाती, सर्व नातवंड, जावई, सर्वांचा मी आभार आहे, कार्यकर्त्यांचा आभार आहे, नेतेगण आहेत सर्वच.
लोकराज्य न्यूज मुख्य संचालक रवींद्र जाधव, उपनगर.